हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 14 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरीने धूमधडाका करून टाकलाय. आजचा एपिसोड एक नंबर होता, खूपच भारी होता. सगळ्यात आधी तर ईश्वरी लावण्याच्या ट्रॅपमधून बाहेर निघाली, त्या गेस्ट रूममधून बाहेर निघाली. त्यानंतर ती इन्व्हेस्टरच्या मीटिंगमध्ये आली आणि त्या इन्व्हेस्टरच्या मीटिंगमध्ये तिने ज्या कॉन्फिडन्सने प्रेझेंटेशन दिलंय त्यामुळे इन्व्हेस्टर चांगलेच खुश झाले. अर्णवची डील झाली आणि त्यानंतर ईश्वरीने लावण्याची चांगलीच जिरवली. लावण्याला चांगलीच धमकी देऊन टाकली की मी तुला सांगितलं होतं तुझे 5 गुन्हे मी माफ करेल, पण तुझे 5 गुन्हे झालेत, आता 6वा गुन्हा कर, मग मी तुला दाखवते ही इंदोरी जिलेबी जितकी गोड आहे ना तितकीच ती झणझणीत मिसळसारखी तिखट सुद्धा आहे. त्यामुळे लावण्याची चांगलीच टरकली. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लावण्या आणि arnav इन्व्हेस्टर्स बरोबर मीटिंग करत असतात. लावण्या सगळ्यांना प्रेझेंटेशन देत असते, पण अजून ईश्वरी का आली नाहीये हाच विचार arnav करत असतो. मीटिंगला सुरुवात झालेली असते तर इकडे ईश्वरी ही गेस्ट रूम मध्ये असते, दरवाजा वाजवत असते. कुणी आहे का, दरवाजा कुणी लावला, दरवाजा उघडा, मला मीटिंगला जायचंय असं म्हणून ती जोर जोरात दार वाजवते. पण बाहेर पॅम उभी असते, जिला लावण्याने दरवाजा बंद करून घ्यायला सांगितलेलं असतं. ती लक्ष ठेवून असते की कुणीही ईश्वरीचा आवाज ऐकू नये, ईश्वरीला बाहेर काढायला कुणी सुद्धा येऊ नये. तर आकाश संपूर्ण ऑफिसमध्ये ईश्वरीला शोधत असतो, पण ईश्वरी त्याला कुठे सापडतच नाही. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. आता काय करायचं, arnav सरांची इन्व्हेस्टर्स बरोबर मीटिंग सुरू झाली असेल, arnav सरांचे इशारे कोणालाच समजायचे नाही आणि जर त्यांनी काय सांगितलंय हे इन्व्हेस्टरला समजलं नाही तर खूप मोठं नुकसान होईल. arnav सर माझ्यावर चिडतील, मी त्यांचं नुकसान नाही होऊ देऊ शकत, आता काय करायचं हाच प्रश्न ईश्वरीला पडतो, पण तिला मार्गच सापडत नाही. तर इकडे आकाश अर्णवच्या केबिनमध्ये येतो आणि ईश्वरीला कॉल लावतो, पण ईश्वरीचा फोन केबिनमध्येच वाजतो. आकाश विचार करतो, ईश्वरीचा फोन तर येथे, मग ईश्वरी कोठे गेलीये, नेमकी ही गेली तरी कुठे, हाच प्रश्न त्याला पडतो. तर इकडे इन्व्हेस्टर्स बरोबर लावण्या आणि अर्णवची मीटिंग सुरू असते. लावण्या प्रेझेंटेशन देत असते. ती सांगते, या वर्षीचं आमचं विंटर कलेक्शन खूप युनिक असणार आहे, यावर्षी आम्ही ॲक्सेसरीज सुद्धा लॉन्च करणार आहे आणि त्यामुळे आमचा मार्केट शेअर 20% वाढणार आहे. तेवढ्यात arnav हा लावण्याला इशारा करतो, 20% नाही 35% वाढणार आहे. लावण्या करेक्शन करते. इन्व्हेस्टरला समजतं की या दोघांमध्येच कन्फ्युजन आहे, दोघांचं एकमत नाहीये, त्यामुळे ते सुद्धा कन्फ्यूज होतात.
तर लावण्याला आपण बोललेलं समजत नाहीये, ती सगळं चुकीचं प्रेझेंटेशन देतीये हे पाहून arnav खूप चिडतो आणि ईश्वरी नेमकी गेली तरी कोठे, ती ऐनवेळेस कोठे गायब झाली हाच विचार तो करू लागतो. तर इकडे ईश्वरी विचार करते, नाही मला असं ओरडून आरडून काही होणार नाहीये, मला काहीतरी जुगाड करावा लागेल आणि ती काहीतरी शोधू लागते. तेवढ्यात तिला एक स्क्रू ड्रायव्हर सापडतो आणि या स्क्रू ड्रायव्हरनेच आता रूमचा दरवाजा उघडायचा असा विचार ती करते. इकडे आकाश हा ईश्वरीला शोधत शोधत चक्क या गेस्ट रूमच्या बाहेर येतो, पण तोपर्यंत ईश्वरी काहीच बोलत नसते, त्यामुळे आकाशला तिचा आवाजच ऐकू येत नाही. आकाश पॅमला पाहतो आणि विचारतो, पॅम तू ईश्वरीला पाहिलंस का? पॅम खोटं सांगते, नाही सर, ती आली आहे का ऑफिसला? आकाश सांगतो, हो मीटिंगसाठी आली आहे. तू येथे काय करतेस? तुला सगळ्या इन्व्हेस्टरला आपल्या प्रोडक्टचे नवीन नवीन डेमो दाखवायचे ना, तू चल माझ्याबरोबर. ही पॅम आकाश बरोबर निघून जाते. आपला चान्स हुकला, आता ईश्वरी बाहेर आली तर काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे ईश्वरी ही गेस्ट रूमचा दरवाजा या स्क्रू ड्रायव्हरने उघडण्याचा प्रयत्न करत असते. ती खूप प्रयत्न करते, जोर लावते आणि हे जोर लावता लावताच तिचं जे ब्लाऊज असतं ते खांद्याजवळ फाटतं. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. स्क्रू ड्रायव्हरने दरवाजा उघडत नाही, त्यात ब्लाऊज फाटलंय, आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडलो. जर arnav सरांचे इशारे इन्व्हेस्टर्सला समजले नाही तर त्यांचं खूप मोठं नुकसान होईल, ही डील होणार नाही, काय करायचं काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो आणि ती डोक्याला हात लावते आणि तेवढ्यात तिच्या डोक्यातली जी पिन असते त्यावरून तिला कल्पना सुचते. आजपर्यंत हजारो मालिकांमध्ये, सिरियल्समध्ये आपण हा ट्विस्ट पाहिलाय की मालिकेची हिरोईन स्वतःच्या डोक्यात जी पिन असते त्या पिनने लॉक उघडते आणि ईश्वरीला सुद्धा हीच आयडिया सापडते. जे स्क्रू ड्रायव्हरने झालं नाही ते या पिनने होणार असतं. हा सीन खूपच कॉमेडी होतोय. तर इकडे इन्व्हेस्टर बरोबर मीटिंग सुरू असते. लावण्या एक सांगते, arnav तिला करेक्ट करतो. लावण्या सांगते, आपण संपूर्ण एशियामध्ये आपलं हे विंटर कलेक्शन लॉन्च करणार आहे. arnav तिला सांगतो, एशियामध्ये नाही पूर्ण जगामध्ये, लंडनमध्ये सुद्धा आपण लॉन्च करणार आहे. लावण्या विचारते, arnav तुला खरंच वाटतंय का आपण लंडनमध्ये लॉन्च करणार आहे, तू शुअर आहे का? आणि या दोघांचं हे कन्फ्युजन पाहून इन्व्हेस्टरला मोठा धक्काच बसतो. इन्व्हेस्टरला कळतच नाही या दोघांमध्येच एकमत नाहीये आणि हे कसं काय कलेक्शन लॉन्च करणार आहे. arnav एक सांगत असतो आणि लावण्या त्याच्याशी भांडत असते. arnav हे कसं शक्य आहे, मला तर याबद्दल माहीतच नाहीये, तू मला हे का नाही सांगितलं? त्यामुळे arnav खूप चिडतो. या बाईला मी कुठे प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं, आता येथे ईश्वरी नाहीये, काय करायचं हा प्रश्न सगळ्यांना पडतो. इन्व्हेस्टर लावण्यावर चिडून म्हणतात, मिस देशमुख तुमचं हे प्रेझेंटेशन थांबवा. लावण्या विचारते काय झालं?
तर इन्व्हेस्टर म्हणतात, तुमच्या दोघांचंच एकमत नाहीये, तुम्ही पुन्हा पुन्हा चुका करताय आणि ASR तुम्हाला करेक्ट करताय. जर तुम्ही दोघे एक पेजवर नसाल तर आम्ही इन्व्हेस्टमेंट कशी करायची? आमचा टाइमपास होतोय, पुढे जाणं हे काही शक्य नाहीये. हे ऐकून arnav आणि लावण्याला मात्र मोठा धक्काच बसतो. तर इकडे ईश्वरी चक्क डोक्यातील पिन आणि स्क्रूड्रायव्हरचा वापर करून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. लावण्या ही सगळ्या इन्व्हेस्टरला सांगते, सर आता कोणतंच कन्फ्युजन नाहीये, आम्ही दोघे एकाच पेजवर आहोत, आपण मीटिंगला पुन्हा सुरुवात करूया. इन्व्हेस्टर चिडून म्हणतात, नाही, ही मीटिंग होणार नाही, आमचं खूप कन्फ्युजन झालंय, आम्हाला तुमच्याकडून प्रेझेंटेशन नकोय. असं म्हणून ते अर्णवला विचारतात, arnav सर आता तुम्हीच सांगा की तुमचा नेमका प्लॅन आहे तरी काय? जोपर्यंत आम्हाला इन्व्हेस्टमेंट प्लॅन समजणार नाही तोपर्यंत आम्ही पैसे कसे लावायचे, डील कशी करायची आणि इन्व्हेस्टमेंट अशी होत नाही. तेव्हा लावण्याही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, अर्णवचा घसा बसलाय, नाहीतर तो बोललाच असतात ना, रिझन खूप जेन्युइन आहे. तर इन्व्हेस्टर चिडून म्हणतात, तसं असेल ना तर आमचा वेळ वाया जातोय, सगळ्यांचा वेळ वाया जातोय आणि ही डील होणार नाही. arnav आणि लावण्याला मोठा धक्काच बसतो की आता ही डील कॅन्सल होते. तर ईश्वरीचे प्रयत्न यशस्वी होतात आणि दरवाजा उघडतो. ईश्वरीला समजतं की हे सगळं लावण्याने केलंय, लावण्याने जाणून बुजून आपल्याला रूममध्ये कोंडून घेतलं, त्यामुळे ती खूप चिडते. आकाश हा पॅमला घेऊन रूममध्ये जात असतो. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. आकाश विचारतो, ईश्वरी तू कोठे गेली होती? तिथे मीटिंगला सुरुवात झालीये. ईश्वरी त्याला काही सांगणार इतक्यात तिला पॅमच्या हातामध्ये असलेलं आपलं जॅकेट दिसतं. ब्लाऊज फाटलंय, हे जॅकेट घालावं लागेल असा विचार करून ही जॅकेट तिच्या हातातून घेते. आकाश विचारतो, मी तुला काय विचारतोय, कोठे गेली होतीस तू? ईश्वरी सांगते, सगळं सांगते सर तुम्हाला. पॅम चांगलीच घाबरते. तर इकडे arnav हा स्वतःच प्रेझेंटेशन देण्याचा प्रयत्न करतो, इन्व्हेस्टर्सला इशारे करत असतो की त्याला काय म्हणायचंय, पण इन्व्हेस्टर्सला काहीच समजत नाही. इन्व्हेस्टर म्हणतात, ASR तुम्ही काय बोलण्याचा प्रयत्न करताय आम्हाला कळत नाहीये, आपण येथेच थांबूया, ही मीटिंग कंटिन्यू करून काहीच फायदा नाहीये. असं म्हणून इन्व्हेस्टर्स तेथून जाऊ लागतात. पण त्याच वेळेस ईश्वरी चक्क साडीवर ब्लेझर घालून तेथे येते. आकाश आणि पॅम सुद्धा तिच्याबरोबर असतात. ईश्वरीला पाहून अर्णवला खूप आनंद होतो. तर लावण्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ही ईश्वरी येथे कशी पोहोचली हेच त्याला समजत नाही. तर ईश्वरी पुढे येते आणि म्हणते, नमस्कार सर, मी arnav सरांची बायको ईश्वरी arnav राजेशिर्के आहे. मला माहितीये तुम्ही खूप वेळ येथे थांबलाय, तुमचा वेळ वाया गेलाय, पण अजून 5 मिनिटं मला द्या, मी तुम्हाला सगळं समजावून सांगते. आज मी arnav सरांचा आवाज होणार आहे. arnav सरांना जे काही बोलायचंय मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मला एक संधी द्या प्लीज, माझं ऐकून घ्या. सगळे इन्व्हेस्टर हो म्हणतात आणि या प्रेझेंटेशनला सुरुवात होते. ईश्वरी चक्क प्रेझेंटेशन देतीये हे पाहून लावण्याचा खूप जळफाट होतो, पण ती काहीच बोलत नाही.
arnav ईश्वरीला इशारे करू लागतो आणि ईश्वरी हे सगळं इन्व्हेस्टर्सला समजावून सांगते की आमचं जे नवीन विंटर कलेक्शन आहे त्याच्यामध्ये आम्ही ॲक्सेसरीज लॉन्च करणार आहोत. नॉर्थ इंडियामध्ये तर आम्ही हे लॉन्च करणारच आहोत, पण ते मार्केट आम्ही आधीपासून कॅप्चर केलंय. आता आमचं हे जे नवीन कलेक्शन आहे ना ते एशियामध्ये आणि लंडनमध्ये सुद्धा लॉन्च होणार आहे. arnav ईश्वरीला इशारे करत असतो आणि ईश्वरी ही खूपच कॉन्फिडन्सने या इन्व्हेस्टर समोर प्रेझेंटेशन देत असते. अर्णवला जे जे काही बोलायचं असतं ते सगळं ईश्वरी सांगते, प्रेझेंटेशन देते. प्रेझेंटेशनमध्ये जे काही लिहिलंय ते कोणत्याही कन्फ्युजन शिवाय ती इन्व्हेस्टर्सला समजावून सांगते. arnav आणि ती दोघे एकाच पेजवर असतात. लावण्याने जे कन्फ्युजन तयार केलेलं असतं ते सगळं ती दूर करते. इन्व्हेस्टर चांगलेच खुश होतात. arnav सुद्धा ईश्वरीकडे एकटक पाहत असतो. ईश्वरीला आपण न सांगताच सगळं काही कळतंय आणि एखाद्या बिझनेस वुमन सारखी ती किती भारी प्रेझेंटेशन देते हे पाहून अर्णवला खूप आनंद होतो. आणि बॅकग्राऊंडमध्ये मखमली हे गाणं सुरू होतं. ईश्वरी आणि arnav या दोघांचा डोळ्यांनीच रोमांस सुरू असतो. ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने पाहते, arnav ईश्वरीकडे प्रेमाने पाहतो आणि या दोघांचा हा रोमांस तुम्हाला सुद्धा खूपच आवडेल. एकूणच हा सीन खूप भारी आहे. एकीकडे arnav हा ईश्वरीला इशारे करतो, दुसरीकडे ईश्वरी हे इशारे समजून इन्व्हेस्टरला सगळं समजून सांगत असते. इन्व्हेस्टरच्या चेहऱ्यावर स्माईल असते. arnav आणि ईश्वरीची ही केमिस्ट्री पाहून ते सुद्धा खूप खुश होतात. बॅकग्राऊंडमध्ये मखमली हे भारी रोमॅन्टिक गाणं सुरू असतं आणि लावण्याचा पडलेला जळकुकडा चेहरा पाहून आपल्याला सुद्धा हा सीन पाहायला खूपच मजा येते, एवढं मात्र नक्की. तुम्हाला सुद्धा हा सीन पाहायला खूपच मजा येईल. ही मीटिंग संपते आणि सगळे इन्व्हेस्टर जोर जोरात टाळ्या वाजू लागतात. इन्व्हेस्टर अर्णवला म्हणतात, खरंच arnav सर, तुम्ही आणि ईश्वरी मॅम दोघा एकमेकांसाठी सोलमेट आहात. तुमच्या दोघांची जोडी एकदम परफेक्ट आहे. तुमच्या दोघांमध्ये किती छान कॉर्डिनेशन आहे. तुमचे सगळे इशारे त्यांना समजतात. आम्हाला असं वाटलंच नाही की तुम्ही बोलत नाही आहात, असं वाटलं की तुम्हीच आम्हाला सगळं समजावून सांगताय. तुमचा प्लॅन खूप भारी आहे. आमच्याकडून ही डील पक्की. तुम्ही लॉन्चची तयारी करा. हे ऐकून arnav आणि ईश्वरीला खूप आनंद होतो. दोघे एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. इन्व्हेस्टर डील पक्की झालीये असं म्हणून arnav बरोबर हात मिळवतात, ईश्वरीला नमस्कार करतात आणि तेथून निघून जातात. लावण्याचा चांगला जळफळाट होतो. arnav हा चक्क ईश्वरीला मिठी मारणार, पण तो स्वतःला थांबवतो. ईश्वरी खूप खुश होते. arnav हा ईश्वरीला इशारा करून विचारतो, तू एवढ्या वेळेस कोठे होती? हे ऐकून लावण्या चांगलीच घाबरते. आता ईश्वरी आपलं नाव तर घेणार नाही ना, अशी भीती तिला वाटते. ईश्वरी सांगते, सर मी लावण्या मॅडम बरोबर गेस्ट हाऊस पर्यंत गेले, तेवढ्यात लावण्या मॅडमला एक कॉल आला. लावण्या मॅडम कॉलवर बोलायला गेल्या आणि मी साडीचा पदर नीट करायला गेस्ट हाऊसमध्ये गेले. पण त्याच वेळेस माझा चुकून दरवाजाला धक्का लागला आणि दरवाजा लॉक झाला. मी मध्येच अडकून पडले, पण नंतर मी स्वतःच दरवाजा उघडला आणि बाहेर आले. ईश्वरीने आपलं नाव नाही घेतलं म्हणून लावण्या ही सुटकेचा निश्वास सोडते. arnav ईश्वरीकडे पाहून इशारा करतो की तू खूप छान दिसते, साडीवर ब्लेझर शोभून दिसतंय. ईश्वरी लाजते. तर आकाश विचारतो, ईश्वरी तू तर ब्लश करतेय, दादा तुला I love you म्हणाला की काय? ईश्वरी सांगते, नाही सर, ते असं नाही म्हणाले. ते म्हणाले की माझ्याबरोबर राहून राहून तुझा फॅशन सेन्स सुधारलाय, तू हे साडीवर ब्लेझर घातलंय ना, खूप छान दिसतंय, ट्रॅडिशनल प्लस वेस्टर्न. आकाश म्हणतो, खरंय, तुला हा लुक खूप सूट होतोय, खूप छान दिसते तू. ईश्वरीला खूप आनंद होतो. arnav तिला म्हणतो, चल आता केबिनमध्ये आपलं पुढचं काही बोलायचंय. तर ईश्वरी म्हणते, हो सर, तुम्ही जा, मी येते. arnav आणि आकाश तेथून निघून जातात. ईश्वरी लावण्यावर खूप चिडलेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी ही लावण्याला चांगलाच धडा शिकवणार. जेव्हा लावण्या तिला दोन बोटं दाखवेल तेव्हा ईश्वरी तिची बोटच वाकडी करणार आणि म्हणणार, लावण्या मॅडम, मी तुम्हाला याआधी सुद्धा सांगितलं होतं की मी फक्त तुमचे 5 गुन्हे माफ करेल आणि आज तुम्ही 5वा गुन्हा केलाय. तुम्ही 6वा गुन्हा करून तर दाखवा, मग मी तुम्हाला दाखवेल की मी काय चीज येते. असं ती लावण्याला धमकी देणार. त्यामुळे लावण्याची चांगलीच टरकणार. तर अर्णवचा गळा बरा होईल, अर्णवला बोलता येईल. पण arnav विचार करेल, जर मी ईश्वरीला सांगितलं की मला बोलता येतंय तर ईश्वरी माझा आवाज नाही होणार, ईश्वरी माझे इशारे नाही समजणार आणि इशारा इशाऱ्यात जी बोलण्याची गंमत आहे ना ती नाही येणार. त्यामुळे ईश्वरीपासून हे लपवायचं, माझा आवाज परत आलाय हे ईश्वरीला सांगायचं नाही असं arnav ठरवेल. पण थोड्या वेळानंतर जेव्हा arnav हा फोनवर बोलत असेल तेव्हा ईश्वरी त्याला बोलताना ऐकणार आणि तिला समजणार की arnav सर आपल्याशी खोटं बोलले, त्यांनी सांगितलं नाही की माझा आवाज परत आलाय. त्यामुळे ईश्वरी अर्णववर खूप चिडेल. एकूणच आजचा एपिसोड खूपच भारी होता. सगळ्यात आधी तर ईश्वरी ही लावण्याच्या ट्रॅपमधून बाहेर पडली. ती इन्व्हेस्टर्सच्या मीटिंगमध्ये आली आणि तिथे तिने जे काही धमाका केलाय, धूमधडाका केलाय ते पाहायला खूपच मजा आली. असं वाटलंच नाही की ईश्वरी ही घाबरी घुबरी मुलगी आहे. एकदम कॉन्फिडंटली तिने या सगळ्या इन्व्हेस्टरला प्रेझेंटेशन दिलं, अर्णवच्या मनातील सगळ्यांना बोलून दाखवलं. त्यामुळे arnav सुद्धा खुश झाला आणि त्यानंतर लावण्याला सुद्धा तिने आपलं रौद्र रूप दाखवलंय. आता लावण्याला सहावी चूक करूच दे, मग ईश्वरी काय करते हे पाहण्यात खूप मजा येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ईश्वरी आणि अर्णवची जोडी आवडते ना? त्यांचा रोमांस पाहायला आवडतो ना? त्यांची भांडणं पाहायला आवडतात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेची असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.